तर जवळजवळ सत्तर बहात्तर टक्के लोक हे पलीकडच्या पक्षामधून तयार झालेले. मग कोण काँग्रेसमध्ये असेल, कोण राष्ट्रवादीमध्ये असेल, कोण शिवसेनेमध्ये असेल, सत्ता तुमच्याकडे आहे, ती दिसतात तुमच्या बाजूला, पण तुमच्या विचारधारेचा, तुमच्या आयडिओलॉजीचा आणि पन्नास साठ वर्षाच्या तपश्चर्येचा हा पराभव आहे. नऊ वर्षामध्ये अठरा कोटी रोजगार तयार व्हायला पाहिजे होता, पण आता आम्ही पंच्याहत्तर हजार लोकांना रोजगार नोकऱ्या देतो, म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी कार्यक्रम करतात. ते आपण दाखले सगळे एकत्र देतो. यापूर्वी जातीचे दाखले मिळत नव्हते, उत्पन्नाचे दाखले मिळत नव्हते, क्रिमिलेअरचे दाखले मिळत नव्हते, रोजच्या रोज. आणि मग शासन आपल्या दारी, अरे तो बिचारा दाखल्याकरता फिरतोय तुमच्या घरोघरी, ह्याच्या घरी त्याच्या घरी, कारण त्याला दाखला अर्जंटमध्ये पाहिजे. रात्री बारा वाजता पण आम्ही प्रांताला फोन करायचो. तो निधी वाटपाचं तत्व हे दोन हजार एकोणीस वीस एकवीस साली जो होतं तसं होतं. दादा पण हळूहळू तिकडे जाऊन जरा बऱ्यापैकी आता गुगली टाकायला लागलेत, पहिला सवय नव्हती. अधिनियम दोनशे ब्याण्णव अन्वये सभागृहामध्ये विरोधी पक्षाच्या वतीनं जो अंतिम आठवडा प्रस्ताव आलेला आहे, या प्रस्तावावर मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं माझे विचार मांडण्याकरता म्हणून या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या लोकशाहीमधलं आणि वैधानिक कामकाजामधलं दोनशे ब्याण्णव हा प्रस्ताव, हे आयुध हे विरोधी पक्षाचा अत्यंत महत्वाचा अशा प्रकारचं या आयुध म्हणजे शस्त्र म्हणता येतं तर आयुध म्हणावं लागतं. ह्या आयुध अत्यंत विरोधी पक्षाच्या हातातलं महत्वाचं आयुध आहे. अध्यक्ष महोदय, हा अंतिम आठवडा प्रस्ताव येतो कधी? तर सर्वसाधारणपणे नव्हे तर नियमानुसार सुद्धा देखील हा अंतिम आठवडा प्रस्ताव हे सभागृहाचं कामकाज संपण्याच्या आदल्या दिवशी हा अंतिम आठवडा प्रस्ताव येत असतो. हल्ली हल्ली काय झालंय, हा अंतिम आठवडा प्रस्ताव शेवटच्या दिवशी, सभागृह संपण्याच्या शेवटच्या दिवशी चर्चेला येतो आणि मग हा प्रस्ताव कधी चर्चा होते, कधी मंत्री उत्तर देतात, कधी मंत्री उत्तर देत नाहीत आणि हा प्रस्ताव बारगळतो. खऱ्या अर्थानं या प्रस्तावातून जो एक नाहिरे वर्ग राज्यामध्ये आहे, जो शोषित आहे, महिला आहेत, शेतकरी आहेत, कामगार आहेत, बेरोजगार आहेत, विद्यार्थी आहेत, या विद्यार्थी वर्गाचा खऱ्या अर्थानं आवाज म्हणजे विरोधी पक्ष पक्ष असतो. सत्ताधारी पक्ष हा सर्वसाधारणपणे लोकांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब असतं आणि नाहिरे वर्गाचा आवाज म्हणजे विरोधी पक्ष असतो. दुर्दैवानं सांगावं लागेल की आताधारी आता सत्ताधारी पक्ष हा लोकांच्या अपेक्षेचं प्रतिबिंब सोडा तर लोकांचं नैराश्य लोकांचं अविश्वासाचं आणि त्याचबरोबर हे सरकार फक्त आणि फक्त सत्ता पिपासू आहे, सत्तेकरता आणि सत्तेमध्ये मशगूल असलेलं सत्कार सरकार आहे, एवढंच फक्त लोकांना आता या सरकारकडून अपेक्षा आणि या सरकारकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन झालाय. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षभरापूर्वी या महाराष्ट्रामध्ये एक विश्वासघातानं, तोडाफोडीनं एक नवीन सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षभरामध्ये या सरकारनं अशी कोणती भरीव कामगिरी केली, या सरकारनं असे कोणते लोकहिताचे निर्णय केले, या सरकारनं राज्याची आर्थिक स्थिती उंचावेल अशा प्रकारचे कोणते महत्वपूर्ण निर्णय घेतले, या सरकारमुळे या देशातला, या राज्यातला सर्वसामान्य शेतकरी असेल, महिला वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, विद्यार्थी वर्ग असेल किंवा व्यावसायिक असतील, हे व्यावसायिक समाधान समाधानकारक आहेत अशा प्रकारचं एखादं उदाहरण किंवा अशा प्रकारचं एखादं भरीव काम हे सरकार सांगू शकणार नाही. आपण जर बघितलं तर अधिवेशनच्या काळामध्ये आझाद मैदानावर महिला बचत गटाच्या वतीनं या सरकारच्या वती सरकारच्या नावानं त्या ठिकाणी महिला बचत गटाच्या महिला सुद्धा आक्रोश करत होत्या. या पहिला सरकारच्या नावानं त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं होतं. आपण बघितलं तर वेगवेगळ्या समाजाचे लोक, मग या सरकारच्या काही प्रमुख नेत्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आणा, एका दिवसामध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. तो समाज देखील आमचं आरक्षण कुठं आहे म्हणून विचारला बसला होता. मराठा समाजाला आरक्षण महाविकास आघाडीचं सरकार देण्यामध्ये टाळाटाळ करते असं सांगितलं जात होतं. तो मराठा समाज देखील विचारत होता, अरे सरकार तुमचं आता आहे, आमच्या आरक्षणाचं काय झालं? इथं विचारत होते त्या ठिकाणी लिंगायत समाजाचे लोक की तुम्ही आम्हाला एका दिवसामध्ये आरक्षण देणार होता, आमच्या आरक्षणाचं काय झालं? ओबीसी समाज, या ओबीसी समाजाला सांगितलं की आमचं सरकार येऊ द्या, दोन महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. तो ओबीसी समाज देखील त्या ठिकाणी बसला होता आझाद मैदानावर या सरकारच्या नावानं रडत आक्रोश करत की आमच्या आरक्षणाचं काय झालं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सांगत असताना कुठलाही वर्ग या सरकारबद्दल समाधानी नाही, किंबहुना या सरकारबद्दल एक संतापाची भावना सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. हा हे सरकार हे सातत्यानं समोरचे पक्ष फोडण्यावर, समोरच्या पक्षामधल्या लोकांचे लूज दुवे, त्या ठिकाणी कच्चे दुवे हे हेरण्यावर, त्यांच्या अडीअडचणी शोधण्यावर, त्यांच्याकडून झालेल्या कळत नकळतपणे ज्या काही चुका असतील त्या व्यावसायिक असतील, त्या कांक्षका राजकारणातल्या असतील, नंतर आणखीन कुठल्या असतील, त्या चुका शोधत बसायचं आणि केंद्राची चौकशी एजन्सी त्यांच्या पाठीमागे लावून त्यांना आपल्या पक्षामध्ये घ्यायचं, अशा पद्धतीच्याच कामामध्ये हे सरकार जास्तीत जास्त गुंतलेले आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये मी विचारलं होतं अरे तुमचा विचार स्वीकारून, तुमची आयडिओलॉजी स्वीकारून तुम्ही चांगल्या प्रकारचं काम करताय, त्या विकासात्मक योजना तुमच्या योजनांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुमच्या पक्षामध्ये किती लोक येत आहेत आणि E D, N I A, C B I, income tax यांच्या चौकशीमुळं अक्षरशः बेजार झालेली माणसं तुमच्या पक्षामध्ये किती येत आहेत त्याची एकदा यादी का जाहीर करा आणि या महाराष्ट्राला तुमची उच्च परंपरा, तुमची उच्च विचारधारा धारा ही सगळ्या महाराष्ट्राला एकदा कळू द्या, तुमची आयडिओलॉजी कळू द्या. पण तेही यांना माहिती आहे की आपण हे तेही आपण प्रसिद्ध करू शकत नाही, कारण अशा प्रकारची कुठलीही विचारधारा आपली चांगली नाहीये. आज दुसऱ्या पक्षामध्ये तयार झालेले नेतृत्व, जी राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता असलेली नेतृत्व, गेली पन्नास साठ वर्षाचा इतिहास आपण सांगतो, पण एका बाजूला आपण कळत नकळतपणे आपला पराभव मान्य करतो की हे राज्य चालवण्याची क्षमता असलेली नेतृत्व आपण तयार करू शकत नाही. त्यामुळे दुसऱ्या पक्षातली तयार झालेली नेतृत्व आपल्याकडे घेतल्याशिवाय आपण राजकारण करू शकत नाही, आपण सत्ता चालवू शकत नाही, आपण सत्ता मिळवू शकत नाही. हा तुमचा नैतिक पराभव आहे, हा तुमचा नैतिक पराभव आहे अध्यक्ष महोदय. कारण तुम्हाला माहित आहे की दुसऱ्या पक्षामध्ये अशी तयार झालेली माणसं आपण घेतल्याशिवाय आपण आपला पक्ष विस्तारू शकत नाही, आपला पक्ष वाढवू शकत नाही, आपण सत्ता मिळवू शकत नाही, आपण राज्य करू शकत नाही. आणि म्हणून दुसऱ्या पक्षात तयार झालेली नेतृत्व आज आपण आपल्याकडे घेतोय, याचा अर्थ तुमच्या विचारधारेचा हा पराभव आहे, तुमच्या विचारधारेचा अध्यक्ष महोदय पराभव आहे. आपण जर बघितलं पलीकडच्या सत्तेमध्ये अगदी आमदारांपासून तर मंत्र्यांपर्यंत जर बघितलं तर जवळजवळ सत्तर बहात्तर टक्के लोक हे पलीकडच्या पक्षामधून तयार झालेले. मग कोण काँग्रेसमध्ये असेल, कोण राष्ट्रवादीमध्ये असेल, कोण शिवसेनेमध्ये असेल, हे अशा पद्धतीची तयार झालेली नेतृत्व, उदयोन्मुख नेतृत्व त्या ठिकाणी ज्यांच्यामध्ये क्षमता आहे अशा प्रकारची नेतृत्व आज पन्नास साठ सत्तर टक्के पलीकडे दिसतात. ठीक आहे, सत्ता तुमच्याकडे आहे, ती दिसतात तुमच्या बाजूला, पण तुमच्या विचारधारेचा, तुमच्या आयडिओलॉजीचा आणि पन्नास साठ वर्षाच्या तपश्चर्येचा हा पराभव आहे, हे मात्र तुम्ही नकळत नकळतपणे मान्य करताय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज सगळा घटक हा नाराज आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर हे पलीकडच्या बाजूला ही मंडळी इकडे होती, त्यावेळेला कांद्याला भाव किती किती रुपये क्विंटल मागत होती. आज कांदा उत्पादक नाराज आहे. कापसाला बारा ते बारा बारा हजार क्विंटल भाव मागणारे लोक आज त्या बाजूला जाऊन बसलेत. शेतकऱ्यांचा भाव भाव कांदा आज आज कितीतरी दिवस अपेक्षेनं त्या ठिकाणी घरामध्ये व कापूस घरामध्ये शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे, त्यांना भाव मिळत नाही, भाताला भाव मिळत नाही, आंब्याला भाव मिळत नाही, काजूला भाव मिळत नाही, ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी कुठलाही दिलासा त्या ठिकाणी मिळत नाही. आणि म्हणून सगळा वर्ग अध्यक्ष महोदय नाराज आहे. अध्यक्ष महोदय, काल या सभागृहातल्या मंत्र्यांनी एक त्या ठिकाणी श्वेतपत्रिका काढली रोजगाराच्या संदर्भात.
श्वेतपत्रिका वरती त्यांनी मांडली. श्वेतपत्रिका कुठे मांडली यापेक्षा सातत्यानं हे सरकार तीस जून दोन हजार बावीस ला सत्तेवर आलं आणि तेव्हापासून सांगत होते की आम्ही या या उद्योगासंदर्भातली श्वेतपत्रिका काढू. सव्वा वर्ष होऊन गेल्यानंतर श्वेतपत्रिका काढली. अध्यक्ष महोदय, ती श्वेतपत्रिकेवर नजर फिरवल्यानंतर या सरकारला कबूल करावं लागतं की आम्ही या राज्यामध्ये रोजगार उभे करण्यामध्ये पूर्णपणे अपयशी झालेलो आहोत.
बी और एक राऊंड आहे ना बी
तरुणांच्या हाताला, बेरोजगारांना हाताला काम देण्यामध्ये आम्ही पूर्णपणे अपयशी झालेलो आहोत. आणि देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं होतं की प्रत्येक वर्षाला दोन कोटी लोकांना आम्ही रोजगार देऊ. दोन कोटी म्हणजे आज नऊ वर्षामध्ये अठरा कोटी रोजगार तयार व्हायला पाहिजे होता, पण आता आम्ही पंच्याहत्तर हजार लोकांना रोजगार नोकऱ्या देतो म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी कार्यक्रम करतात.
चालू आहे.
हे सांगतात काय, शासन आपल्या दारी का कार्यक्रमाचा हे डंका पिटवतात.
सूचना झाल्यावर सूचना झाल्यावर पुन्हा एक सूचना अदरमध्ये
अध्यक्ष महोदय, शासन आपल्या दारी, इथं सरकारी बसलेले आहेत मंत्री मंत्री. माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे की तुमचं सरकार तीस जून दोन हजार बावीस रोजी आलं आणि तीस जून बावीस रोजी तीस जून दोन हजार बावीस रोजी आणि तुमचे तीन जून बावीस नंतर तुम्ही कोणत्या नवीन योजना आणलात आणि त्यांचे लाभार्थी तुमच्या योजनामुळं, तुमच्या धोरणांमुळं, तुमच्या भूमिकेमुळं नवीन लाभार्थी तयार झाले म्हणून शासन आपल्या दरबारी जाऊन तुम्ही ती योजना राबवून त्यांना दाखले देतात. अध्यक्ष महोदय, श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा आवास योजना, रमाबाई आवास आंबेडकर योजना, अशा प्रकारच्या जुन्या योजना, त्या जुन्या योजनेचे आज तीस चाळीस वर्षापासूनचे लाभार्थी हे आमच्यामुळे लाभार्थी झाले. महिला बचत गटामध्ये कर्ज घेतलेल्या लाभार्थी महिला, दोन हजार पाच साली महिला बचत गटाची रचना या महाराष्ट्रामध्ये आली आणि तेव्हापासूनचे असलेले लाभार्थी हे आमचे लाभार्थी म्हणून तुम्ही सांगताय. एखाद्याला त्या ठिकाणी शौचालय दिलं तर हे शौचालयाची योजना कधीपासूनची आहे, पण ते लाभार्थी आमचे. आणि सगळ्यात मोठी रविशेठ पाटील गंमत मोठी अशी आहे की आपल्या घराच्या पाठीमागं दोन बाय दोनचा खड्डा आपण काढतो आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी मुरवतो, त्याला आपण शोष खड्डा म्हणतो. सात किंवा आठ हजार का पाच हजार काहीतरी अनुदान आहे. ते शोष खड्ड्याचा लाभार्थी त्या लाभार्थ्याला आणायचं आणि सांगायचं हा आमच्या सरकारच्या योजनेचा लाभार्थी आहे. अध्यक्ष महोदय, आपण आता काय ठरवलं होतं की आपण दाखले सगळे एकत्र देतो. यापूर्वी जातीचे दाखले मिळत नव्हते, उत्पन्नाचे दाखले मिळत नव्हते, क्रिमिलेअरचे दाखले मिळत नव्हते, रोजच्या रोज मिळत होते. आता यांनी सरकारी अधिकाऱ्यांना काय सांगून ठेवलंय, ते रोजच्या रोज दाखले द्यायचे नाहीत, तर ते दाखले एकत्र करायचे आणि सात आठ दिवसांनी सगळ्या खात्याच्या अधिकाऱ्यांनी एकत्र गोळा व्हायचं आणि कुठल्या तरी गावामध्ये जाऊन दाखले द्यायचे.
कुठल्या तरी गावामध्ये एका दाखले द्यायचे आणि मग शासन आपल्या दारी. अरे तो बिचारा दाखल्याकरता फिरतोय तुमच्या घरोघरी, ह्याच्या घरी त्याच्या घरी, कारण त्याला दाखला अर्जंटमध्ये पाहिजे. रात्री बारा वाजता पण आम्ही प्रांताला फोन करायचो आणि सांगायचो याला उद्या नोकरी आहे, याला उद्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, याला ताबडतोब दाखला पाहिजे. आता तो प्रांत म्हणतो मला तशा प्रकारचे दाखले देता येणार नाहीत, कारण एकत्रितपणे घेऊन दाखले द्यायचे आहेत आणि म्हणून हे दाखले देण्याच्या योजना. अशा पद्धतीनं फसवणुकीचा उद्योग या सरकारनं सुरू केलेला आहे. लाईट बिलामध्ये आपण बघितलात कितीतरी पटीनं लाईट बिल वाढलेत. अध्यक्ष महोदय, माझ्या कोकणामध्ये एकही रुपयाचा आम्ही देणेकरी नाही, सरकार तर एकही रुपयाचे देणेकरी नाहीत. माननीय दादा इथं बसलेत, ते ज्या वेळेला ऊर्जा मंत्री होते त्यावेळेला फीडर सिस्टम त्यांनी आणली होती आणि त्या फीडर सिस्टम मध्ये कोकणामध्ये एकही रुपया देणं नाही, एकही हुक नाही, म्हणून त्यांना शंभर ते कायमची त्या ठिकाणी वीज देण्याचं काम चाललं होतं. आज आम्हाला पण लोड शेडिंगला सामोरं जावं लागतं. दिवसातून चार चार वेळा त्या ठिकाणी लोड लाईट जाते. अध्यक्ष महोदय, दोन पोल जरी घालायचे असतील, एखादा कंडक्टर तरी ओढायचा असेल, एखादा ट्रान्सफॉर्मर बदलायचा असेल तर डीपीसी शिवाय आमच्यासमोर मार्ग राहत नाही. डीपीसी मधून आम्हाला पैसे मिळतील तर आम्ही त्या ठिकाणी घ्यायचं. अध्यक्ष महोदय, हे सरकार हे सरकार म्हणजे कोणाचं सरकार आहे मला माहित नाही. परवाच्या दिवशी दादांना मी प्रश्न विचारला होता, दादांना मी परवाच्या दिवशी प्रश्न विचारला होता की दादांनी मला परवा परवा सांगितलं की निधी वाटपाचं तत्व हे दोन हजार एकोणीस वीस एकवीस साली जो होतं तसं होतं. दादा पण हळूहळू तिकडे जाऊन जरा बऱ्यापैकी आता गुगली टाकायला लागलेत, पहिला सवय नव्हती. पण दादाच्या गडबडीत मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की त्यांना पैसे आम्हाला तुम्ही जर पाच रुपये दिलेत तर त्यांना दोन रुपये तरी तुम्ही दिलेत, कधीही रिकाम्या हाताने ठेवलत नाही. तुम्ही सवाल माझा प्रश्न तुम्हाला पण आहे सभागृहामध्ये की आज त्या ठिकाणी पैसे तुम्ही बजेटमध्ये आपण जे पैसे देत होतो त्याला तुम्ही स्टे दिला होता? बजेटमध्ये दिलेल्या कधीही तरतुदीला, कधीही अलोकेशनला आम्ही कधीही स्टे दिलेला नाही. या सरकारनं
टाकायला बोलवा आणि हाऊस संपलं की होईल म्हणून सांगा, किंवा मग मधात झनकला बोलवा, झनक नाही तर
या या सरकारनं माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे महाविकास आघाडी सरकार होतं, एका बाजूला कोरोनाचं संकट होतं, त्या कोरोनाचा सामना हे सरकार करत होतं, हे सरकार करत होतं. त्याच वेळेला ही पलीकडची मंडळी सकाळी नऊ वाजता एकाची प्रेस, अकरा वाजता एकाची प्रेस, एक वाजता एकाची प्रेस, तीन वाजता एकाची प्रेस, आता सरकार पडेल, मग सरकार पडेल, पहाटे सरकार पडेल, सगळे हे असे समजत होते की कोरोना म्हणजे आम्हाला सत्ता मिळवण्याचं आलेलं साधन आहे. या महाराष्ट्राची परंपरा आहे. अशा प्रकारची जेव्हा अडचण येते, अशा प्रकारचं संकट येतं, त्यावेळेला विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष खांद्याला खांदा लावून लढतो. पण सत्ता पिपासू लोक त्याही वेळेला बघत होते की सत्ता आहे, पण त्याही वेळेला देशाच्या पार्लमेंटच्या खासदारांचा निधी हा गोट तेच करतोय.
भास्करराव, कन्क्लूड करा ना. कन्क्लूड करा, कन्क्लूड करा,
देशाच्या पार्लमेंटच्या खासदारांचा अध्यक्ष महोदय निधी हा त्यावेळेला गोठवला गेला होता, जो वर्षाला पाच कोटी रुपये मिळतो. बसले तिथं अर्थमंत्री, आता तेवढं तरी ते कबूल करतील असं मला वाटतं.
कन्क्लूड करा.
त्यावेळेला जेव्हा आम्हाला दोन कोटी रुपये निधी मिळत होता, कोरोनाच्या संकटामध्ये दादा तुम्ही अर्थमंत्री होतात, उद्धव साहेब ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये दोन कोटीच्या ऐवजी आपण पाच कोटी निधी केला, दोन निधी थांबवला नव्हता. राज्याची कुठलीही विकासाची योजना आपण त्या काळामध्ये थांबवली नव्हती. पण आज वर्षभर मी ऐकतोय, काल थोडा मी तर उसळून उठलो, जरा काय झालं की त्या उद्धव साहेबांच्यावर टीका, टोमणे मारायचे तुम्ही आणि उल्लेख करायचा उद्धव साहेबांचा. अरे स्वतःची कामं सांगा ना तुम्ही, तुम्ही सरकारमध्ये आलात ना, आता कामं तुम्ही सांगितली पाहिजेत. पण तुम्हाला माहित आहे की आपण काही करू शकत नाही. त्यामुळं त्या ह्याच्यामध्ये बीकेसी मधलं भाषण तेच, अंधेरीमधलं भाषण तेच, शासन आपल्या दारीमधलं भाषण तेच. अरे ही भाषणं करून काय आता मिळणार आहे? आता सरकार तुमचं एवढं मजबूत झालेलं आहे, एवढे तुमचे आमदार पाठीशी तुमचे आलेले आहेत.
चला, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, संपूर्ण अधिवेशनामध्ये कुठल्या प्रस्तावावर चर्चा झाली? पहिल्या मंगळवारचा प्रस्ताव तो तसाच शिल्लक राहिला, गुरुवारचा प्रस्ताव तसाच शिल्लक राहिला, दुसऱ्या आठवड्यातला मंगळवारचा प्रस्ताव तसाच शिल्लक राहिला, गुरुवारचा प्रस्ताव तसाच शिल्लक राहिला. ह्या आठवड्यातला मंगळवार आपण सुट्टी होती, गुरुवारचा प्रस्ताव शिल्लक राहिला आणि अंतिम आठवड्यावर आम्ही बोलायला उभं राहिलो. इतकं विरोधी पक्षानं विरोधी पक्षानं एवढं सहकार्य केलं, असं हे पहिलं अधिवेशन आहे अध्यक्ष महोदय, पहिलं अधिवेशन आहे. आणि या अधिवेशनामध्ये सरकारला अनेक प्रकारची अनेक भूमिका मांडण्याची संधी होती, पण या सरकारचं भूमिकाच नाही, या सरकारला भूमिकाच नाही. विरोधकांना छळायचं, त्रास द्यायचा, कायदा आणि सुव्यवस्थेचं वाटोळच सगळं लागलंय तुमच्या कारकिर्दीमध्ये.
चला,
अरे तुम्ही इतके निष्ठुर आहात. एका बाजूला त्या समृद्धी महामार्गाच्या पंचवीस लोकांना तुम्ही त्या ठिकाणी अग्नी देत होतात आणि दुसऱ्या बाजूला इथं सरकार म्हणून शपथ तुम्ही घेत होतात, सरकार म्हणून शपथ तुम्ही घेत होता परवांच्या दिवशी पण.
चला, चला, संपवा, संपवा. भास्करराव, भास्करराव संपवा. चला, चला, भास्करराव संपवा, कन्क्लूड करा, संपवा, संपवा, शेवट करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी इथं एकनाथराव शिंदे आले परवा, पण मी बोललो त्यांना, इतके तुम्ही वाईट वागलेत, इतके तुम्ही वाईट वागताय, पण महाराष्ट्राच्या जनतेशी तरी चांगले वागा, महाराष्ट्राच्या जनतेशी सौजन्याने वागा, महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचा आणि राज्याचा विचार करून त्या ठिकाणी आपण सर्वांनी विचार करावा.
चला, चला, सन्माननीय सदस्य वर्षाताई गायकवाड,
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाच्या निमित्तानं या निष्क्रिय सरकारचा या या निष्क्रिय सरकारचा या सरकारचा मी निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
वर्षाताई गायकवाड.
जय हिंद, जय महाराष्ट्र.